निपाणीत गोसावी समाजाची आक्रोश रॅली राजगुरुनगर घटनेतील आरोपींना फाशी देण्याची मागणी पुणे जवळ असलेल्या राजगुरुनगर येथे सव्वीस डिसेंबर रोजी गोसावी समाजातील सात व आठ वर्षाच्या लहान सख्या दोन बहिणींचे अपहरण करून त्यांच्यावर बलात्कार करून त्यांची अमानुष पद्धतीने हत्या करण्यात आली सदर घटना ही मानवतेला काळीमा फासणारी आहे या घटनेच्या निषेधार्थ निपाणी येथे भटक्या विमुक्त जाती व गोसावी डोंगरी गरासिया संघ व परिवर्तनवादी संघटना संघटना तसेच विविध गोसावी गोसावी समाजाचे नेते गणू यांच्या मार्गदर्शनाखाली आक्रोश रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं प्रारंभी जनआक्रोश रॅलीची सुरुवात पार्वती कॉर्नर येथून सुरुवात करण्यात आली यानंतर जुना पीबी रोड मार्गे ही रॅली संभाजी सर्कल येथून मानवी साखळी करून नराधमांना फाशीची शिक्षा द्या पीडित कुटुंबाला न्याय द्या अशा घोषणा देऊन परिसर जनान सोडला यानंतर हे जनआंदोलन तहसीलदार कार्यालय आले यावेळी या घटनेचा निषेध व्यक्त करताना काहींनी आपली काही आज हे जे जनआंदोलन आहे तो प्रत्येकाचा आक्रोश आहे आणि हे एका स्त्रीत्वाचा अपमान आहे इथं कुठला जाती धर्म प्राश किंवा कुठला पक्षाचा विषय नाहीये आहे काय समस्त स्त्री जातीचा जो अपमान झालेला आहे त्याच्यासाठी हा न्याय मागायला आम्ही इथं आलेलो आहे आपल्या भागाच्या लाडक्या आमदार शशिकला चोरे बहिणीची यांनी सुद्धा ह्या पूर्ण ह्या प्रकरणाचा जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांचा सुद्धा या, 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 या मोर्चाला पूर्ण पाठिंबा आहे आणि ह्या ह्या प्रकरणात कुठला पक्ष कुठला प्रांत आणि जाती नसून फक्त न्यायासाठी मर्यादित काही तर ही घटना दे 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 या देशातल्या सगळ्यांच्या सन्मानाची आहे सगळ्यांचे आब्रू वाचवण्याची आहे आणि ती लढाई आपल्याला रस्त्यावरती लढावी लागणार याचं निदर्शक म्हणून हा मोर्चा काढलेला होता दोन दिवसापूर्वी फक्त नियोजन केलं आणि इतक्या मोठ्या संख्येनं केवळ निपाणीचं नव्हे तर निपाणी, निपाणी परिसर ग्रामीण भागात सुद्धा आमच्या गरुडच्या संघटनेचे सगळे लोक आले विशेषतः एक लक्षात घ्या की महिला मोठ्या संख्येनं आल्या हे मला समाधानच वाटतं तर आपल्याला कसं आहे की एखादी घटना घडल्यानंतर मेन बचाव पटवायची आणि निषेध करायचा परत कसा पडली आहे त्याच्यामध्ये फक्त शो बिझनेस असतो फक्त दिखावपणा असतो मनापासूनची भूमिका नसते गुणातनामध्ये आमच्या गोसाई समाजाच्या दलित समाजाच्या शिंदी समाज इतक्या महिला घोषणा द्यायला द्या हे खरं तर निपाणीच्या परिवर्तनाचं लक्षण आहे त्याबद्दल त्या महिलांची सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की या या आमच्या घटनेच्या मोर्चा निघाला या मोर्चाला सगळे आमदार खासदार सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी नगराध्यक्ष नगरसेवक सगळे आलेले मतभेद व्यक्त केले होता त्यांचा पण पाठी आणि म्हणून एक लक्षात ठेवायचे आपल्याला की मित्रांनो ही जी लढाई आहे मालवतीच्या संदर्भातली ही संपलेली नाही घटना दिली बाबा आपल्याला त्या घटनेचं उपलब्ध धरून व्हायला लागले आणि म्हणून जर आम्हाला या लोकशाहीमध्ये बागाने जाण्याचा अधिकार मिळवायचा असेल तर हक्काने मिळवला पाहिजे संघर्षाने मिळवला पाहिजे तुम्हाला त्याच्यासाठी लढाई लढावी लागेल त्यासाठी आपण सहज आला पुढे एकदा संयोजक म्हणून आभार मानतो आणि हे जे निवेदन घ्यायचं आहे महत्वाचं निवेदन संघटनेच्या सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन विविध राजकीय पक्षाच्या सर्व नेते मंडळी एकत्र येऊन आज जे काय गोसावी समाजाच्या जनभौग से गोसाणूंच्या नेत्यांच्या खाली आपण सगळेजण म्हणून आज तसे ऑफिस समोर माननीय तहसीलदार साहेबांना जे झालेला अन्याय विरुद्ध आपण हे निवेदन देण्यात करता आलेला आहोत आपल्याला सगळ्याला माहिती आहे आणि पेपरमध्ये आपण सगळेजण वाचलेलं आहे की गोसावी समाजातील अल्बम मुलीवर दोन मुलीवर जे काय अन्याय झाले त्याचा निशद करण्यासाठी आपण सगळेजण इथे आलेला आहे पुणे जिल्ह्यामध्ये जे काय दोन मुलीवर राजगुरुनगरमध्ये नगर जे काय झालेलं आहे त्याला आम्ही सर्व निपाली करू सर्व दलित संघटनेचे नेते सर्व सर्वपक्ष नेते सगळ्या जण ने एकत्र एक निषेध करतात आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत त्यांना फाशी व्हायला पाहिजे त्या मुलीच त्या मुलीच्या घराला त्यांना न्याय द्यायला पाहिजे त्यांच्या घरातल्या लोकांना नोकरी द्यायला पाहिजे त्यांना आर्थिक सुविधा द्यायला पाहिजे आणि ते या निवेदन मध्ये ते सगळ्यात वाचून जाते त्या तोपर्यंत सिनेर यामध्ये अशोक कुमार असोदे प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने नगरपालिका नगराध्यक्ष सोनल कोठडिया पॅन्थरसेना जिल्हाध्यक्ष अमित शिंदे प्राध्यापक सुरेश कांबळे गोसावी समाजाचे नेते गणू गोसावी आदींनी घटनेचा निषेध करत नराधमांना फाशीची मागणी केली निवेदन वाचन अविनाश माने यांनी केलं यावेळी या निषेध या या मोर्चाला निपाणी समाजातील संपूर्ण गोसावी समाज परिवर्तनवादी संघटना विविध दलित संघटना सर्व पक्षीय नेत्यांनी पाठिंबा दर्शवला महानकर निपसाठी गौतम जाधव निपाने ताज्या महानकर महानकरेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा